त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. खरंच मैयाची परिक्रमा जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला आजूबाजूच्या वातावरणाने आपलं मन अगदी प्रसन्न झालेलं असतं. मैयाचं एक तर दर्शन, सानिध्य आणि आजूबाजूचा निसर्ग, मग त्यात पक्षी असतील, प्राणी असतील वेगवेगळे किंवा वृक्ष असतील, फुलं असतील, मासे असतील, तर या सगळ्यांनी आपलं मन अगदी भारावून गेलेलं असतं. आजूबाजूची छान छान अशी लोकं असतील की जे आपल्याला मदत करायला सदैव तयार असतात. मैया भक्त आहेत ते आणि आपल्यालाच मैया मानत असतात. तर असे सगळे मैया भक्त आपल्याला या तटावर दिसतात. हे वातावरण अतिशय आनंददायी असं असतं आणि ह्याचा अनुभव घेण्यासाठी आणि मैयाची अनुभूती घेण्यासाठी आपण जी एक महत्त्वाची गोष्ट पाळायला हवी ती म्हणजे आपण एकांताचा अनुभव घ्यायला हवा. म्हणजे मी जेव्हा पहिली परिक्रमा केली त्यावेळेला स्वामीजींनी हे समजावून सांगितलं की आपण जितके एकटे राहू आणि आपण जितकं मैयाशी संवाद मनाने साधू तितके आपल्याला अनुभव येणार आहे, तितकी आपल्याला मैयाची अनुभूती येणार आहे. आणि मैया किनारी आपण आलोय, आपल्याला संसारिक गप्पा मारण्यासाठी आयुष्य पडलंय, वेगवेगळ्या वेळा आहेत, पण आपण इथे का आलोय तर मैयाशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. तर त्यामुळे आपण या काळामध्ये, परिक्रमेच्या काळामध्ये जरी आपण ग्रुपमध्ये आलेलो असलो तरी सुद्धा एकटं राहण्याचा प्रयत्न करायला हवा आणि आपण शांत राहून मैयाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायला हवा. जर आपण मैयाच्या तटावर हे करू शकलो तर मैयाची अनुभूती आपल्याला नक्की येईल आणि ही वेगवेगळ्या पद्धतीने मैया आपल्याशी बोलत असते हे आपल्याला समजेल. खरं बघायला गेलं तर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये अतिशय मनापासून मैयाशी तादात्म्य पावलेले असे अनेक साधुसंत आपल्याला दिसतात किंवा आयुष्यभर ज्यांनी मैयाच्या सेवेमध्येच त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे असे संत महंत सुद्धा आपल्याला भेटतात. तर या सगळ्यांबरोबर एक 5-10 मिनिटं बसून त्यांचा सत्संग घेऊन मग पुढचा प्रवास प्रत्येक वेळेला करायला हवा. आम्ही जेव्हा 21 दिवसाची परिक्रमा केली, बसद्वारे केली, त्यावेळेला पोपट भाऊंनी आम्हाला आवर्जून असा सत्संग घेऊ दिला. कारण ते सुद्धा एक मैयाचं म्हणजे मैयाची शिकवण आहे ती, की आपण कसं वागायला हवं, कसं जगायला हवं हे या परिक्रमेमध्ये आपल्याला शिकायला मिळतं. आणि या साधू संतांकडून आपण खूप गोष्टी शिकत असतो. तर तो अनुभव आम्हाला मिळाला. या परिक्रमेच्या काळामध्ये जे जे सेवाभावी आश्रम आपल्याला मदत करतात किंवा व्यक्ती आपल्याला मदत करतात, खाद्यपेय किंवा असं काहीही देत असतात, तर असं मी वाचलेलं आहे की यांना नकार द्यायचा नसतो. तर त्यांच्याकडून थोडंसं का होईना काहीतरी ग्रहण करायचा प्रसाद म्हणून आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्याला जे काही करता येत असेल त्यांच्यासाठी ते करायला हवं.
हा प्रसाद जो आपण ग्रहण करतो तो मैयाचा प्रसाद आहे आणि आपण जे देणार आहोत ते मैयाचंच आहे शेवटी. त्यामुळे ह्या गोष्टींना महत्त्व आहे इथे. देणारी सुद्धा तीच आहे. एक आणखीन गोष्ट इथे सांगावीशी वाटते की मैयाला प्रदूषित होऊ नये, मैया प्रदूषित होऊ नये म्हणून नर्मदा मैयाचे भक्त म्हणून आपली काही जबाबदारी आहे. तर परिक्रमेच्या काळामध्ये खरं म्हणायला गेलं तर आपण एक स्वतःचं ताट, वाटी, पेला असं ठेवू शकतो. मी आत्ता जे परिक्रमा केली त्या परिक्रमेमध्ये असं कुठेही मला म्हणजे एक ठिकाणी कागदी प्लेट्स होत्या, पण ग्लास जे होते ते सगळीकडे स्टीलचे किंवा प्लॅस्टिकचे पण यूज अँड थ्रो नसलेले असे ग्लास होते, जे परत धुवून वापरता येतात अशा पद्धतीचेच होते. आणि स्टीलच्या बशाच जास्त ठिकाणी आम्हाला दिसल्या, पण त्या थर्माकॉलच्या किंवा प्लॅस्टिकच्या किंवा यूज अँड थ्रो अशा, तर तसं जर असेल तर त्यापेक्षा आपण आपली बशी वापरलेली बरी. कारण जितकं जास्त आपण पर्यावरणाचा विचार करू तितकं आपल्या मैयाला आनंद होणार आहे. तर मैया भक्त म्हणून आपण मैयाला कसं स्वच्छ ठेवता येईल, कसं पवित्र ठेवता येईल ते आपण बघूया, कारण ते आपलं कर्तव्य आहे. या मैयाच्या किनाऱ्यावर आपण जेव्हा तटपरिवर्तन करतो त्यावेळेला तटपरिवर्तन करताना आपल्याला तिथे बोटीने जावं लागतं. एका तिलकवाड्यापासून रामपुरा ही बोट आहे आणि या बोटीला आपल्याला 20 रुपयाचं तिकीट आहे. हे तिकीट आपल्याला घ्यावं लागतं. गेल्या वर्षी हे तिकीट 30 रुपये होतं, आता 20 रुपये होतं. म्हणजे 10 रुपये खरं तर कमी झालेत. आनंदाची गोष्ट आहे ही. नर्मदा मैयाची एक गोष्ट सांगितली जाते की खरं तर गंगा मैयामध्ये सगळीजणं आपापली पापं धुवायला जातात आणि ही पापं धुवून धुवून मैयाच दूषित होते. तर गंगा मैया शिवशंकरांकडे जाते आणि ती शंकरांना विचारते की मी आता काय करू, मी एवढी दूषित झाले, सगळ्यांनी माझ्यामध्येच पापं धुतली, तर मी काय करू? त्यावेळेला भगवान शंकर तिला सांगतात की आता तू नर्मदा मैया जिथे उत्तरवाहिनी आहे त्या ठिकाणी जा आणि तिच्यामध्ये तुझी सगळी जे दूषित आहेत पापं ती धुवून जातील आणि दूषित झालेली आहेस तू दुसऱ्यांची पापं धुवून, तर ते सगळं धुतलं जाईल आणि तू निर्मळ होशील, पवित्र होशील, असं ती सांगते. आणि त्याच्यामुळे गंगा मैया आणि इतर देवदेवता सुद्धा उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये सहभागी होतात, ते मैया स्नान करतात. आणि म्हणून ही मैयाची महती आहे की उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा चैत्र महिन्यामध्ये जी केली जाते त्यामध्ये सर्व देवदेवता सुद्धा आलेले असतात. तर इतकं महत्त्व आहे या परिक्रमेला, म्हणून ही परिक्रमा जरूर करा.
ज्या वेळेला उत्तरवाहिनी परिक्रमेला आपण तिलकवाड्यावरून सुरुवात करतो तेव्हा आपल्याला काही मंदिरांचं आधी दर्शन घेत घेतच जायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण नर्मदा मैयाचं मंदिर, प्राचीन मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊ शकतो. तिलकेश्वर महादेव मंदिर, वासुदेव कुटीर, त्यानंतर नर्मदेश्वर मंदिर, मणिनागेश्वर मंदिर, कपिलेश्वर महादेव मंदिर, त्यानंतर सलाहकारेश्वर महादेव मंदिर, रेंगणगाव, तिथे आपल्याला ही मंदिर, सप्तमातृका मंदिर लागतं. तर या सगळ्या ठिकाणी आपण दर्शन घेत मग तटावर येतो आणि तटावरून चालत आपल्याला आता आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दिसतंय तो आम्ही आता तट परिवर्तन करत आहोत. तर हे आता आम्ही रामपुरा तटावर निघालेलो आहोत आणि आता तिलकवाडा ते रामपुरा, आता रामपुऱ्याला उतरल्यानंतर मग पुढच्या मंदिरांमध्ये आम्ही जाणार आहोत. तर हे एकदा तट ओलांडला तर आपल्याला त्याच्यानंतर जेव्हा आपण परत parikrama पूर्ण करू त्यावेळेला आपल्याला तिथे ब्रिज बांधलेला आहे तात्पुरता. आणि या तटावर तटपरिवर्तन केल्यानंतर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की स्नानाची व्यवस्था आहे, तर इथे अशी व्यवस्थित स्नानाची व्यवस्था केलेली होती. तिथे आपल्याला कपडेसुद्धा बदलता येणार होते. असे शॉवर ठेवलेले आहेत. या शॉवर खाली आपण आंघोळ करून तिथे कपडे बदलू शकतो. म्हणजे पुरुषांसाठी वेगळी व्यवस्था, स्त्रियांसाठी वेगळी व्यवस्था अशी आहे. इथे सुरुवातीला आपल्याला खिचडीचा प्रसाद मिळतो, तर तुम्ही तो ग्रहण करू शकता आणि मग पुढचा प्रवास करू शकता. आम्ही इथे उतरल्यानंतर आम्ही स्नान करूनच निघालो होतो, पण तरीसुद्धा मैया स्नानाचा मोह तो मैया स्नानाचा मोह असतो. त्यामुळे <laughs> आम्ही तिथे स्नान केलं, कपडे वगैरे काही बदलले नाही, ऊन होतं त्याच्यामुळे ते तसेच सुकून गेले. पण खूप सुखद असा अनुभव होता तो. आणि इथून आमची पुढची parikrama सुरू झाली, जी रामपुरा तटावरची होती. दक्षिण तटावरची parikrama आमची इथून सुरू झालेली.